आजचे आमचे गेट टुगेदर होते जयमाला मोरेच्या घरी. त्यामध्ये नेमका मेघनाचा वाढदिवस. मग काय, आम्ही मैत्रिणींनी प्रथम तिच्या वाढदिवसाचा केक कापला, तिचा वाढदिवस साजरा केला आणि मग आमचे गेट टुगेदर.
तुला लाभावे लाभावे दीर्घायू. अग मेघना, happy birthday to you. अग मेघना, happy birthday to you. वाढदिवसाच्या वर्षाला, वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला. आम्ही येऊनी कौतुक तुझे करू, आम्ही येऊनी कौतुक तुझे करू. आग मेघना, happy birthday to you. आग मेघना, हॅपी बर्थडे टू you. तुला लाभावे लाभावे दीर्घायू, तुला लाभावे लाभावे दीर्घायू. आग मेघना, happy birthday to you. Bar bar ये दिल गाए, तुम जियो हजारों साल आरज़ू. Happy
birthday to you, happy birthday to you, happy birthday
to you मेघना, happy birthday to you.
घरी वाढदिवस साजरा होणे आणि मैत्रिणींच्यात वाढदिवस साजरा होणे यातला फरक काय असतो मेघनाला तर चांगलाच समजला. अतिशय अविस्मरणीय अशी ही तिच्यासाठी आणि आमच्या सर्वांसाठीची आठवण.